भारत ऑस्ट्रेलिया तिसरा कसोटी सामना रद्द होणार. सामन्यापूर्वी ब्रिस्बेनमधून आली मोठी अपडेट. तर भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया तिसरा कसोटी सामना रद्द का का होणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. भारत आणि ऑस्ट्रेलियाचे संघ 14 डिसेंबरपासून ब्रिस्बेनमधील गाबा येथे 5 सामन्याच्या बॉर्डर गावस्कर ट्रॉफी मालिकेतील तिसऱ्या कसोटीसाठी आमनेसामने येणार आहेत. ऑस्ट्रेलियाने ॲडलेडमधील दुसरी कसोटी 10 गडी राखून जिंकली. मालिकेत दमदार दमदार त्यांनी वापसी केली. तर पर्थमधील मालिकेतील पहिल्या सामन्यात भारताने 295 धावांनी त्यांचा पराभव केला. सध्या मालिका 1-1 अशी बरोबरीत आहे. मात्र आगामी सामन्यावर संकटाचे ढग दाटून आले आहेत. ब्रिस्बेनमधील हवामानाबाबत एक मोठी अपडेट समोर आली आहे. तिसऱ्या कसोटीत मुसळधार पावसाची शक्यता आहे. जर असे झाले तर मालिकेत परतण्याच्या भारताच्या आशांना मोठा धक्का बसू शकतो. कसोटीच्या पहिल्या दिवशी पावसाची 25% शक्यता आहे, जी दुपारपर्यंत 40% होऊ शकते. दुसऱ्या दिवशीही पावसाची 25% शक्यता आहे, जो तिसऱ्या दिवशीही तसाच राहण्याचा अंदाज आहे. अशा परिस्थितीत पाऊस स्पर्धेत खलनायक बनून सर्वांची मजा लुटू शकतो. तिसऱ्या कसोटीत चाहत्यांना जास्त उत्साहापासून वंचित राहावे लागणार आहे, कारण पाऊस असाच येत राहिला तर खेळावर परिणाम होईल. पावसामुळे मधल्या फळीतील खेळाडूंची लयही बिघडू शकते, ज्यामुळे पावसाच्या निकालावरही परिणाम होऊ शकतो. खेळाडू आणि चाहते दोघांनाही आशा आहे की हवामान त्यांना अनुकूल करेल आणि ब्रिस्बेनमध्ये 5 दिवस खेळात कमी व्यत्यय येईल. तर भारत आणि ऑस्ट्रेलिया तिसऱ्या कसोटीमध्ये.